नमस्कार मित्रांनो, PUSTAK PEDHI या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजपासून आपण आनंद यादवांची एक सुंदर कादंबरी झोंबी ह्या कादंबरीचं वाचन आपण चालू करणार आहोत. तर चला सुरू करूया. ताराचं लग्न झालेलं ताराला माहिती नाही. ती 1 वर्षाची असताना तिचं लग्न झालं. तिच्या पाळण्यालाच बाशिंग बांधलं होतं. रत्नू त्यावेळी 8-9 वर्षाचा होता. वरातीच्या वक्ताला लगाम धरून एकटाच घोड्यावर बसलो होतो, त्याची आठवण आहे असं सांगत होता. त्याला तेवढंच आठवतं. रत्नूचा बा आणि ताराचा बा हे दोस्त. रत्नूच्या बाला 10-12 पोरं झाली, त्यात 8 मुलगे झाले. पण ते लहानपणीच 1-2 1-2 वर्षाचे होऊन मरत असे. नवरा बायकोला संशय यायचा. त्यांना वाटायचं भाऊबंदाचं पोरांना बाद्या घालतात किंवा लिंबू मंतरून टाकतात. भाऊबंद म्हणजे रत्नूच्या बाचे सख्खे 4 भाऊ आणि त्यांच्या बायका. हे पाचही भाऊ त्यांच्या बा मेल्यावर वाली सुग्रीवासारखे एकमेकात भांडू लागले. भांडण, मारामाऱ्या, खून हे या घराण्याच्या पाचवीला पुजलेलं. ह्या घराण्याचा मूळ पुरुष कर्नाटकातून आपल्या बहिणीसह एका रात्रीत पळून कोल्हापूर संस्थानात कागलला आला होता. पळून येण्याचं कारण त्यानं कर्नाटकातल्या आपल्या राहत्या गावच्या पाटलाचा खून केला होता. पाटलानं याच्या विधवा बहिणीला ओढण्याचा प्रयत्न केला होता. कागल भाग हा कर्नाटकाच्या सीमेवर आहे. सीमा अगदी 2 मैलावर चालू होते. त्या मुलखात खेड्यापाड्यात खुनांचे प्रमाण भरपूर. त्या कानडी खेड्यात आमच्या मूळ पूर्वजांचा पिंड पोचलेला. त्याचा स्वभाव संतापी, भांडखोर आणि आडव्या डोसक्यानं वागण्याचा. या घराण्याच्या मूळ पुरुषापासून रत्नूच्या बाची 5वी पिढी होती. या 5व्या पिढीचे 5 सख्खे भाऊ. त्यांचा बा असे तोपर्यंत ते एकजुटीने राहिले. हुमदांडगे, दादागिरी करणारे म्हणून ते गावात प्रसिद्ध होते. त्या 5 जणांच्या बाला कागलला होणाऱ्या गुरांच्या बाजाराची जकात गोळा करायची कामगिरी मिळाली.
तीच कामगिरी या पाच मुलांकडे आलेली. महाराष्ट्र आणि कानडी मुलूक यांच्या सीमेवरचा हा भाग असल्यानं जकात गोळा करणं फार जिकरीचं काम होतं. अडाणी माणसं जकात चुकवायची, न देता दांडगाईनं निघून जायचा प्रयत्न करायचे, कमी देण्याची धडपड करायचे, पुष्कळ वेळा भांडायचे, मारामारी करायचे. त्यात हे पाच जण तयार झालेले. याच काळात ते यादवांचे जकाते झाले. पुढे बा मेल्यावर हे पाच जण भाऊ स्वतंत्र झाले. त्यातील एकाला मूळबाळ नव्हतं, म्हणून त्याला बाकीचे चौघेजण भाऊ वाटा देण्यास तयार नव्हते. पण त्यानं भांडून तो घेतला. नोटांपेक्षा चांदीचे रुपये जास्त वापरत होते. मुलं बाळं असलेल्या भावांवर चिडून त्यानं वाटणीला आलेले सगळे पैसे एका फाटक्या पोत्यात घालून ते पोतं एका रेड्यावर लादलं नि रेडा गावभर उधळवला. गावाला पैसे खिरापत म्हणून विस्कटून दिले. मी माझ्या गावाला सारी इस्टेट देईन, पर ह्या मांगाच्या बोड्यांच्या भावासनी एक पै बी देणार नाही, अशी त्याची प्रतिज्ञा. जकातीचा पैसा भरपूर आलेला. पुढं कागलचा गुरांचा बाजार बंद झाला आणि कोल्हापूरला गेला. त्याबरोबर ह्यांचं जकातीचं काम पण बंद पडलं. मागं फक्त जकाते हे पडनाव राहिलं. मग या पाच भावांच्या सगळ्या गावालाच त्रास होऊ लागला. पाचातील दुसरा भाऊ जळीत करण्यात प्रसिद्ध. तिसरा मग सरकारी रानं लिलावात घेऊन तीच निम्मी निम्मी वाटून जास्त पैसे घेऊन पोट वाट्यानं देऊ लागला. चौथा शेती करायचा. पाचवा म्हणजे रत्नूचा वडील. शेती बघता बघताच लांब लांबच्या गावांना जाऊन तिथून धान्य खरेदी करून दुसऱ्या मुलखाला नेऊन विकायचा. असा उद्योग करायसाठी मनगटात भरपूर सामर्थ्य लागायचं. वाटा आडरानातल्या रानात लुटालूट, दरोडे नेहमी व्हायचे. परक्या गावात आलेल्या माणसाजवळची नगद रक्कम लुटली जायची. त्यामुळं बरोबर ताकदीची माणसं घेऊन सानेचे विळे, भाले, कुऱ्हाडी घेऊन खरेदीला जावं लागत असायचं. रत्नूही आपल्या बाबरोबर पुष्कळ वेळा खरेदीला जायचा. पण पुढं रत्नूच्या बाला वाटलं, एकुलतं एक पोरगं अशा जोखमीच्या धंद्यात घालण्यापेक्षा त्याला शेतकरीच करावा. पाची भाव आपल्याला घरात सवते होते, पण एकमेकांचे वैर विसरले नव्हते. एकमेकांच्या वैरणी जाळायचे, कापणीला आलेली पिकं कापून न्यायचे, चोरून गवत कापायचे. आदनमधनं एखादं जनावर टाचा खुरडून मरायचं आणि प्रत्येकाच्या पोटात संशयाचा गोळा उठायचा. रत्नूच्या आईवडिलांना वाटायचं, ह्या भावबंदकीत आपलं एक बी पोरगं जगणार नाही. म्हणून रत्नूच्या वडिलानं लांब जाऊन मांगवड्या शेजारी जागा विकत घेतली आणि तिथं घर बांधलं. त्या घरात त्याची तीन पोरं जगली. त्यातला थोरला रत्नू, त्याच्या खालच्या दोन बहिणी कमळा आणि आकनी. ह्या तिघातही घराण्याचे गुण उतरलेले. अंगातली शक्ती कमी होईल, वय वाढत जाईल तसं रत्नूच्या वडिलाचं ध्यान शेतीकडं जास्त लागलं.
गावात मिळेल त्याची 5-7 एकराची जमीन तो फाळ्यानं करायचा. त्यातच ऊस, माळवं, मिरची, गहू, हरभरा पिकवायचा. फाळा भागवून मिळेल तेवढ्यात तो दरसाल गुजरायचा. सुगी झाली की कधीमधी जवळपासच्या खेड्यावरच जायचा आणि जोंधळ्या तांदळाची खरेदी करायचा. कोल्हापुरात गाडीनं नेऊन विकायचा. कधी चार पैसे उरायचे, कधी जेवढ्याच तेवढं व्हायचं. 4 दिवसाचं पोटपाणी बाहेर पडायचं. निदान बैलभांडणे आमची पोटं तरी बाहेर पडली. बसून घरातलंच खाण्यापेक्षा हे काय वंगाळ नाही, अशी तो स्वतःची नि बायकोची समजूत घालायचा. पण हे हळूहळू त्यानं हा व्यापार बंद करून टाकला नि पोराबाळांसह शेतावरच कष्टपाणी करू लागला. तरी भाऊबंदकीची भुनभुन अदनमधनं चालूच होती. हाडवैरी असलेल्या मधल्या भावानं त्याच्या शेजारीच मोकळी जागा घेऊन ईर्षेला पडून टोलेजंग घर बांधलं. ताराला 2 भाऊ, एक मोठा आणि एक धाकटा, रामा आणि लिंगप्पा. रामा तारापेक्षा 6-7 वर्षांनी मोठा आणि लिंगप्पा बऱ्याच वर्षांनी लहान. ताराचा बा शिवाप्पा जाधव वाळली शेती फाळ्यानं करायचा. मृगापासनं सक्रातीपर्यंत त्या शेतात राबायचा. उन्हाळ्यात मोलमजुरी करायचा. घाण्या गुराळ्यात गुळाव्याच्या हाताबुडी आडसोडी म्हणून काम करायचा. सालाच्या बेजमीचा गुळ विकायचा. सुगीच्या दिसात आपली सुगी झटक्यासरशी घरात आणून कुणाकुणाच्या इथं भात जोंधळा कापायला जायचा. त्याचं शेर पायली मिळत राहायचं. पावसाळ्याचं दिस जवळ आलं की भटा बामणांची घरं शाकरायचा. ह्या सगळ्या कामांना साध्या रोजगारापेक्षा 2 आणे जास्त मजुरी असायची. ती उन्हाळबळ पदरात पाडून घ्यायचा. त्या वरच्या 2 आण्यांची रोज रात्री गुत्त्यावर जाऊन नेमानं दारू प्यायचा. ताराचा बा शिवाप्पा आणि रत्नूचा बा आप्पाजी हे कधीतरी रानाकडेला रान आल्यानं एकमेकांचे दोस्त झाले. एकमेकाला बारीक सारीक गोष्टीत मदत करू लागले, आधार देऊ लागले. रत्नू आता 8-9 वर्षाचा पोरगा झाला होता. एकुलता एक जगल्यामुळं लाडात वाढत होता. घरातलं म्हशीचं दुभतं एकटा खात होता. भाऊबंदाच्या ईर्षेवर वाढत असणारं पोरगं 7व्या वर्षी तालमीत जाऊ लागलं. भोकरी रंगाचं पाणीदार डोळं, कटारीच्या आकाराचं धारदार नाक, फुगवट नाकपुड्या, गुटगुटीत अंग, तांबूस गोरा रंग, उन्हात तापला की गाजरासारखा दिसायचा.
शाहू महाराजांच्या तांबड्या मातीत लोळू लागल्यावर तर तांब्याच्या घासलेल्या घागरीसारखा दिसू लागायचा. बोलताना रागात आक्रमक पवित्र्यात बोलण्यात वाटायचा. त्यात पुन्हा आवाज मोठा, ओरडला की जनावरंसुद्धा मागं फिरायची. आता तर तालमीमुळं त्याच्या अंगात खुमखुमीची पैदास होऊ लागली होती. कागल हे शाहू महाराजांचं औरसगाव. वर्षाला गैबीच्या उरसात जंगी कुस्त्यांचं मैदान व्हायचं. बैलगाड्यांच्या शर्यती, रेड्या बकऱ्यांच्या टकरी, ताकदीनं अवजड वस्तू ओढण्याच्या पायजा व्हायच्या. शाहू महाराजांचा हात पाठीवरनं फिरायचा. प्रत्येक शेतकऱ्याला वाटायचा आपल्या पोराच्या पाठीवरनं तो फिरावा. बैलाच्या पाठीवर महाराजांची थाप पडावी, बकऱ्याच्या तोंडात महाराजांची मुठभर डाळ स्वहस्ते जावी. वर्षभर गाव घुमू लागायचं. प्रत्येक गल्लीच्या तिकटीला तालीम. पहाट झाली की बारकीसारखी पोरं घुमायची आणि अंग तांबड्या मातीत घुसळायची. गावाच्या उगवतीच्या माळाला कायमचाच बैलगाड्यांच्या शर्यतींचा राऊंड केलेला. त्या राऊंडवर पावसाळा झाल्यावर रोज एकदा दुसरी गाडी सरावासाठी पळताना दिसायची. माळाला पोरं टोरं दिसभर बकऱ्याच्या रडकाच्या टकरी लावून चुरस करायची. तांबूळ रानात हीच पोरं कुस्त्या लावून बटणं पैसे दोन पैसे जिंकून यायची. असा कायमचा शाहू महाराजांचा वारा प्यालेलं गाव. रत्नूलाही तोच नाद लागला. त्याच्या बालाही वाटलं पोरगं नाद करतंय तर करू दे, म्हणून बानं त्याला मळ्यातच आणखीन एक तालीम घालून दिली. शिवाप्पा जाधवाचा राम, पलीकडच्या वस्तीवरचं माळ्याचं गणप्या, मिसाळाचा लक्षू, अशी कुणी बुनी पोरं त्या तालमीत घुमू लागली. गावात भाऊबंदांची पोरं ताटर होत चालली होती. त्यांच्याकडं बघून रत्नूच्या बालाही वाटायचं तोडीस तोड झालं पाहिजे पोरगं. अंगात रग राहिली तर जंगल, नाहीतर जाईल मातीत मिसळून बघता बघता. म्हणून त्यानं मळ्यात तालीम घालून दिली. पण दुसऱ्याच वर्षी गावात कसली तरी रोग आगीसारखा पसरला. माणसांना भाडाभाडा उलट्या होऊ लागल्या. तांदूळ धुतल्यावरच्या पाण्यासारखे पांढरे जुलाब पिचकाऱ्या मारल्यागत होऊ लागले. हातापायाला गोळे येऊन अंगातली शक्ती एकदम गुंडाळल्यागत होऊ लागली. डोळे पांढरे करत गरागरा मिरवत माणसं पडायची. त्यांच्या तोंडाला कडक कोरड पडायची. त्यातनं मग उठायचीच राहायची नाही ताकद. रत्नूचे दोन चुलते त्यात होत्याचे नव्हते झाले. धाकट्या चुलत्याची बायको मरता मरता वाचली. रोगराई आली आणि चांगली 3-4 महिने राहिली. गावभर कसली बसली औषधं मारली. पावसाळा आला आणि रोगराई धुवून गेली. पण रत्नूच्या बानं हाय खाल्ली. पावसाळा आला की दम्यासारखा असलेला त्याचा खोकला वाढू लागायचा. त्या वर्षी तो जास्तच वाढला.
त्याला वाटू लागलं, आता काय खरं नवं, आज आहे तर उद्या नाही. देवाची खैर म्हणून घरादारावर मरगाईचा फेरा फिरला नाही. पर भाऊबंद असं वाटवायचं. आपल्या अंगात तर आता पहिल्यागत रग नाही. पोटाला पोरगं एकटंच, आपल्या मागं ह्या पोराला कुणाचा दुमला मिळणार? निदान पिंड हाय पुरता तरी माझा वस ह्या भाऊबंदाच्या आणि रोगराईच्या तडक्यातनं वाढला पाहिजे. मी असा फटक्यासरशी गेल्यावर मागं पोराचं लगीन कोण करणार? नवरा बायकोंची बोलणी झाली. विचार करून करून त्यांनी बेत ठरवला, पोराचं लगीन औंदा करून टाकूया. 7-8 वर्षाचा आहे, अजून त्याचा बापय व्हायला 12-14 वर्ष लागतील. तो बापय व्हायला आणि पोरगी पदराला यायला गाठ पडावी अशीच पोरगी करायला पाहिजे. शेजारी असलेल्या शिवाप्पा जाधवाशी बोलणं झालं. रत्नूच्या बाला वाटलं, शेजारी आहे आणि जातीगोतीचा बी आहे, ह्यालाच युवाई करून घ्यावा. बांधाला बांध भिडून रानं आहे ती, रानं टिकतील तर टिकतील, पर दोन्ही घरं एक होतील, पोरात पोर मिसळून वाढतील. शिवाप्पाचा थोरला पोरगा रामा तो रत्नूच्या जवळजवळ वारगीचा होता. दोघं एकमेकांसंग कुस्त्या खेळायची. शिवाप्पालाही वाटलं, आप्पा जकात्यासारखा वाघ आपल्या दावणीला आपण घेऊन येतोय, गावात आता आपल्याकडं वाकडा डोळा करून बघायची कुणाची टाप नाही. आपली दुस्ती घट्ट होईल आणि एकमेकांची एकमेकाला येळ प्रसंगाला मदत बी होईल. लग्न ठरलं. मुलगी धड 1 वर्षाची पण नव्हती. या लग्नात मुलामुलींच्या आईबापांनीच आपली हौस भागवून घेतली. रत्नूला आपलं लग्न होतंय याची गंमत वाटली. सबंध लगीनभर तारा आपल्या पाळण्याच्या बांधलेल्या रंगीत बाशिंगाकडं काजळ भरल्या डोळ्यांनी कौतुकानं बघत, हातपाय हलवत, हा हू करत पडलेली. अधनंमधनं तिची ऐन पंचवीशीतली चुलती तिला पाळण्यातनं हळूच उचलत आणि हळदी अंघोळीसाठी मांडवात नेत होती. 1 वर्षाच्या ताराच्या गळ्यात बांधलेलं काळ्याभोर मण्याचं मंगळसूत्र डोरलं मोठं चमत्कारिक दिसायचं. पुढं 20 एक वर्षांनी तरुण अंगाला लावली जाणारी हळद तरुण चुलती न्यानं घालताना मांडीवर घेऊन डाळीचं पीठ लावावं तशी लावत होती. चिमुरड्या पोरीला तीटकाजळ करता करताच कुंकू मळवटही भरत होती. तिची सुरकी बदलतानाच तिच्यासमोर वरातीचा शालू आणून त्याची घडी पाळण्यावर ठेवत होती. ती घडी पुढं 20 वर्षांनी मोडली जाणार होती. हातात मंगळसूत्र घातलेला एक तांब्या धरून रत्नूची एकट्याचीच घोड्यावरून वरात निघालेली. वर्षाची पत्नी इकडं पाळण्यात गाढ झोपी गेलेली. त्याला यातलं काहीही माहिती नव्हतं. तिकडं तिची नीती परस्पर ठरवली जात होती. सासू सासरे विहीन व्याई आपापली हौस भागवून घेत होते.